मुलींवर तांत्रिक प्रयोग केले जात असल्याच्या चर्चेने शहरातील एका खाजगी हॉस्टेलबाबत चर्चा सुरू झाली आहे. विशेष म्हणजे मुलींची रूममेट असलेल्या मुलीनेच हे प्रकार केले. तिचे बीग फुटताच तिने शिरपूर सोडून पलायन केले. मात्र तिच्या तांत्रिक प्रयोगाचे साहित्य असलेली बॅग ती हॉस्टेलमध्ये सोडून गेली. काही दिवसांपूर्वी संशयित मुलगी करवंद नाक्यावरील खाजगी लेडीज हॉस्टेलमध्ये दाखल झाली होती. मी राजस्थानची रहिवासी असून शहरातील एका जेई क्लासमध्ये शिकवण्यासाठी अपॉइंटमेंट झाल्याने राहण्यासाठी आले आहे, अशी कथा तिने सांगितली. मात्र त्यानंतर तिने जे कृत्य केले त्यामुळे तिच्या सहकारी मैत्रिणी हादरल्या. रूममधील अन्य मुली झोपल्यानंतर ती मुलगी बॅगेतून चित्रविचित्र आकृत्या असलेले कागद काढून अगम्य भाषेत पुटपुटत असे. त्यानंतर रूममधील मुलींजवळ जाऊन त्यांना स्पर्श करीत असे. तिच्या दुर्दैवाने लवकरच हा प्रकार अन्य मुलींच्या लक्षात आला. त्यांनी जाब विचारल्याबरोबर तिने रूममधून पळ काढला. याबाबत माहिती मिळाल्यानंतर काही सामाजिक कार्यकर्ते हॉस्टेलकडे पोहोचले. त्यांनी या प्रकाराची माहिती मिळवली. त्यानंतर बेपत्ता झालेल्या मुलीशी संपर्क साधण्याचाही प्रयत्न केला. मात्र दरवेळी ती वेगवेगळी उत्तरे देत असल्याची माहिती मिळाली. दरम्यान येथील हिंदू राष्ट्र सेनेतर्फे प्रशासनाला निवेदन देऊन या प्रकरणाचा सखोल तपास करण्याची मागणी केली असून विशिष्ट उद्देशाने हे कृत्य केले जात असल्याचा संशय व्यक्त केला आहे. निवेदन देताना बावळ्या पाटील, दिनेश कोळी, नरेंद्र कोळी, राहुल भील, देव तनेजा, तुषार बारी, विकास बागुल, चेतन धनगर, चेतन मराठे, योगेश माळी, नक्षत्र पाटील, शुभम सोनवणे, हर्षल माळी, मयुरीशी, निखिल सूर्यवंशी, नानू येशी आदी उपस्थित होते.